पावसाचा कहर झालेला आहे, परंतु यावेळेस घाटंजी तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडलेला आहे. त्यामुळे अतिवृष्टी देखील भरपूर झालेला आहे व अतिवृष्टी झाल्यानंतर देखील परतीचा पाऊस परत आलेला नाही. त्यामुळे दुष्काळाचं सावट संपूर्ण शेतकऱ्यावरती आहे, संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यावरती आहे. तेव्हा हे सावट शासनाच्या माध्यमातून शासनाने संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला हवं, तालुका दुष्काळ जाहीर करायला हवं, परंतु शासनच या शेतकऱ्याची थट्टा करीत आहे. तेव्हा हातात आलेलं पीक आसमानी व सुलतानी संकटाने कहर झाले असल्यामुळे हातातोंडाशी आलेला पीक शेतकऱ्यांचं उद्ध्वस्त झालेलं आहे. तेव्हा आता शेतकऱ्यांना दुसरा कुठलाच पर्याय नाही. तेव्हा आम्हाला शासनाला कळवायचं आहे, शासन दरबारी ही व्यथा मांडायला पाहिजे. त्यासाठी आम्हाला शासनाला कळवायचं आहे की शासनाने याकडे दुर्लक्षित न करता शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला हवं. हा तालुका संपूर्ण दुष्काळाने ग्रासलेला आहे आणि शेतकऱ्याची व्यथा तर अशी झाली आहे, अरे उगाता हुआ कपास तो सारी दुनिया कपड़े पहनती है, अरे उगाता हुआ कपास तो सारी दुनिया कपड़े पहनती है, परंतु मेरी लाश क्यों ये कफन के लिए तरसती है। अरे उगाता हुआ अनाज, ही शेतकऱ्याची व्यथा आहे। अरे उगाता हुआ अनाज तो दुनिया भरपेट खाना खाती है, लेकिन मेरे ही बच्चे क्यों दो निवाले के लिए तरसती है। टाळ्या नको, टाळ्या नको। शेतकऱ्यांची व्यथा आहे। शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, असे छत्रपती शिवाजी महाराज यांनी शेतकऱ्याविषयी जे धोरण अवलंबलं, ते धोरण इथं शासनाने अवलंबायला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी महात्माजी फुले साहेब यांनी आसूड दिला. तेव्हा शेतकऱ्यांची जी व्यथा आहे, हे शासन दरबारी कळायला हवं. यासाठी प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी दखल घ्यायला हवे. आज इथे शेतकरी नेते इथे येणार आहेत आणि इथली व्यथा काय आहे, तालुक्याची व्यथा काय आहे ते मांडणार आहे. त्यानंतर मी नंतर बोलणार आहे.